महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या अहिल्यानगर येथील अधिवेशनाची बैठक खाकीदास बाबा मठात सर्वांच्या सहभागाने पार पडली. दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी श्री रेणुका माता देवस्थान ट्रस्ट, नवनागापूर MIDC या ठिकाणी महाराष्ट्र मंदिर महासंघाचे महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशन आयोजित करण्यात आलेले आहे. या अधिवेशनाची पूर्वतयारी तसेच प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशाने आज श्रीरामपूर, कर्जत, पारनेर, नगर तालुका तसेच नगर शहरातून मंदिर विश्वस्त या बैठकीसाठी उपस्थित होते. मंदिर न्याय अधिवेशनाचा उद्देश मंदिर विश्वस्तांचा तसेच मंदिरांचा एकमेकांशी संपर्क असावा, मंदिरांचे संघटन व्हावे, मंदिरांचे सरकारीकरण होण्यापासून रोखले जावे, मंदिरे ही धर्मशिक्षणाचे केंद्र बनावे, मंदिरांच्या समस्या सुटाव्यात, मंदिरांचे पावित्र्य सुरक्षित राहावे या व इत्यादी उद्देशाने हे अधिवेशन होत आहे. या अधिवेशनामध्ये चर्चा, परिसंवाद, संतांचे मार्गदर्शन, मान्यवर वक्त्यांचे मार्गदर्शन होणार आहे. श्री शनी शिंगणापूर देवस्थानातील भ्रष्टाचार तसेच देवस्थानावर वक्फ बोर्डाचा होत असलेला दावा इत्यादी समस्यांच्या विरोधात कायदेशीर तसेच संघटितपणे लढा महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या माध्यमातून उभारला जात आहे. तरी अहिल्यानगर महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील तसेच शेजारील शिरूर तालुका, आष्टी तालुका येथील मंदिर विश्वस्त, न्यासी, पुरोहित, मंदिर भक्त, मंदिर सल्लागार, अधिवक्ता यांनी या अधिवेशनात सहभागी होण्याच्या दृष्टीने आयोजकांशी संपर्क साधावा अशी विनंती करण्यात येत आहे. यावेळी दत्तात्रय शिंदे, प्रतीक संतोष चौधरी, भाऊसाहेब मुळे, अंबादास क्षीरसागर, सुनील कुलकर्णी, भरत शिंदे, वसंत राजपुरे, यशवंतराव नवले, विलासराव पुंड, सचिन चिंचारकर, बाबूशेठ भंडारी, सुनील शिंदे, कीर्तिकुमार कोठारी, आप्पासाहेब सप्रे, लक्ष्मीकांत दंडवते, गणेश पलंगे, संभाजी भोस, सौ नंदिनी जोशी, पंडितराव खरपुडे इत्यादी उपस्थित होते. यावेळी रामेश्वरजी आणि बापू ठाणगे यांनी महाराष्ट्र मंदिर महासंघाची 24 ऑगस्ट रोजी होणारी अधिवेशनाची माहिती दिली.
जय श्रीराम. आज या ठिकाणी <clears throat> खाकीदास बाबा मठामध्ये महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने बैठक पार पडलेली आहे. या बैठकीचा उद्देश असा होता, येत्या 24 ऑगस्ट रोजी रेणुका माता देवस्थान नवनागापूर या ठिकाणी महाराष्ट्र मंदिर महासंघाचं अहिल्यानगर जिल्हास्तरावरचं महाभव्य असं अधिवेशन या ठिकाणी होत आहे.
या अधिवेशनाच्या पूर्वनियोजनाच्या दृष्टीने आज या ठिकाणी ही महत्त्वाची बैठक पार पडली. श्रीरामपूर, कर्जत, त्यासोबतच नगर तालुका असेल, यासोबतच इतर तालुक्यातून देखील या ठिकाणी मान्यवर विश्वस्त या ठिकाणी आलेले होते. महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या माध्यमातून मंदिराचा समन्वय, मंदिरांचं संघटन, मंदिरं ही सनातन धर्मशिक्षण देणारी केंद्र बनावी, मंदिरांचे संपर्क वाढावेत, तसेच मंदिर सरकारीकरणापासून रोखले जावेत, म्हणजे मंदिरांचं सरकारीकरण होऊ नये, मंदिर ही भक्तांच्याच ताब्यात राहायला हवी, या उद्देशाने हे महाराष्ट्र मंदिर महासंघाचं अधिवेशन 24 ऑगस्ट या दिवशी रेणुका माता देवस्थान ट्रस्टमध्ये होत आहे. या ठिकाणी मान्यवरांचे आपल्याला विचार ऐकायला मिळणार आहेत, चर्चा, परिसंवाद, मंदिरांच्या अडचणी याविषयी मार्गदर्शन असं या ठिकाणी या अधिवेशनामध्ये ऐकायला आपल्याला सर्वांना मिळणार आहे. तरी जिल्ह्यातल्या, अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व मंदिर विश्वस्तांना माझी विनंती आहे की आपल्या संबंधित महाराष्ट्र मंदिर महासंघाचे समन्वयक आपल्याशी येतील आणि आपण रजिस्ट्रेशन फॉर्म भरून या अधिवेशनाचं रजिस्ट्रेशन करावं आणि या संघटनामध्ये, महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या संघटनामध्ये सहभागी व्हावं अशी या ठिकाणी विनंती करतो. जय श्रीराम.
आज देवाच्या कृपेने खाकीदास बाबा मठ असं मध्यवर्ती या मंदिरामध्ये महाराष्ट्र मंदिर महासंघाची 24 ऑगस्टच्या शिबिराच्या दृष्टीने नियोजन बैठक पार पडली. त्यामध्ये तालुका पातळीवर शहरातल्या मंदिरांचं, सावेडी केडगाव परिसरातल्या मंदिरांचं प्रचारसूत्र ठरवलं गेलं आणि सगळ्यांचा उत्साह अधिक चांगला होता आणि सगळ्यांनी हिरिरीने सहभाग घेऊन येणारं 24 ऑगस्टचं मंदिर अधिवेशन यशस्वी होण्यासाठी सगळ्यांनी खारीचा वाटा उचललेला आहे आणि सगळे मिळून प्रयत्न करून जास्तीत जास्त संख्येने या नगर जिल्ह्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व मंदिरे कसे संघटित होतील त्या दृष्टीने आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू आणि सगळ्यांना आवाहन करतो की हे अधिवेशन यशस्वी होण्यासाठी सर्वांनी सहभागी व्हावं. मंदिर विश्वस्त असतील, पुजारी असतील, गुरव असतील, हे भक्त असतील, या सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी जाहीर आवाहन करतो. हर हर महादेव.